नमस्कार, मी आपला लाडका गायक सिद्धेश दिवेकर.
नमस्कार, मी गायिका समृद्धी संतोष चव्हाण.
आपल्यासमोर येण्याचं कारण थोडं लेट आहे पण थेट आहे. आपल्या आत्ताच नुकतं येणारं सण म्हणजे होळीचा आणि आमच्या कोकणामध्ये त्याला Shimga म्हणतात. या शिमग्यानिमित्ताने आम्ही एक सुंदर असं, अ, geet आपल्यासमोर घेऊन येतोय. ते गाणं swartarang music या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या गाण्याचे श्री लक्ष्मण वाल्डे, संभाजीनगर कन्नड यांनी लिहिलेलं आहे. आणि ह्या गाण्याला संगीतबद्ध जे केलेलं आहे ते मुकेश पालांडे, नवी मुंबईचे आहे. आणि हे गाणं, आ, तुम्हाला लवकरच swartarang music या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. आणि या गाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलेलं आहे त्यांचे मी आभार, अ, मानतो. आणि माझ्या, मला साथ देणारे उदय नार्वेकर, शैलेश चव्हाण यांचेसुद्धा मी मनापासून आभार, अ, मानतो. आणि हे गाणं तुम्हाला संपूर्ण पाहण्यासाठी माझ्या या swartarang music या चॅनलला खाली जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे subscribe करा, like करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा share करा, जेणे
आमचा कोकणचा शिमगा जगात भारी.
आमचा कोकणचा शिमगा जगात भारी.